हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण ही भाजी बनवणार आहोत वाटाण्याची. ताजे फ्रेश वाटाणे आहेत, एकदम टेस्टी अशी आपण वाटाण्याचा खिम्मा बनवणार आहोत. एकदम चटपटीत असा मस्त. तुम्ही असा कधी खिम्मा पण केलेला नसेल तर त्यासाठी वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, हे लसूण ठेचून घेतलेला आहे, हा लसूण, आलं आणि काजू आणि पांढरे तीळ. तर हे पहा, आपण प्रथम काय करणार आहोत, एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हे काजू घातले सहा सात आणि दोन चमचे तीळ घालायचे. याची छान अशी बारीक आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्याची पेस्ट करून घेते. तर हे पहा, आपण छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये वाटाणे बारीक करून घ्यायचे. एकदम पेस्ट अशी करायची नाही आहे आपल्याला खिम्म्यासारखं, म्हणजे असं मोठं मोठं दरदरा असं ठेवायचं आहे. ते पण आता मी ओबडधोबड करून घेते. तर हे पहा, असा मोठा मोठा करून घेतलेला आहे बघा वाटाणा. खिम्मा करायचा आहे आपल्याला. तर आता कढई कढई गरम करण्यासाठी ठेवते मी. तर हे पहा, कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल घातलेले आहे, मोहरी घातली आहे, जिरं घातलंय, छान असं तडतडू द्यायचंय. तर हे पहा, जिरं मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यात लसूण घालायचा ठेचलेला, मग कांदा घालायचा आहे. मस्त असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. बघा, त्यामध्ये हा वाटाणा आपण बारीक करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. छान असं तेलामध्ये आपण आता परतून घेऊ. चांगलं दोन तीन मिनिटं आपण परतून घेऊ हा वाटाणा, म्हणजे कच्चेपणा नाहीसा होईपर्यंत. एकसारखं हलवत राहायचंय, नाही तर खाली लागतो वाटाणा. आपण आता बाकीचे मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालायची आहे, धना पावडर घालायची अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी, सर्व कसं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता याच्यात थोडीशी बारीक चिरलेली मेथी घालायची, कोथिंबीर घालायची. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं चांगलं हलवून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये आपण काजूची आणि तिळाची पेस्ट केली ती घालू. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटाण्याचं राहिलं होतं, त्यात पाणी ओतून ते घालून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवून आपण शिजून देऊ. तर हे पहा आपण झालंय का पाहूया. झाकण काढून घेऊया. हे पहा, छान असा आपला हा खिम्मा तयार झालेला आहे. थंड झाल्यावर अजून तो घट्ट होतो. एकदम टेस्टी मस्त असा झणकेदार झट झणझणीत असा आपला वाटाण्याचा ठेचा खिम्मा, वाटाण्याचा खिम्मा आपला तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला खूप आवडेल. एका चपातीऐवजी दोन चपाती तुम्ही खाशाल, इतका टेस्टी लागतो. जर न खाणारे वाटाणे ते सुद्धा खातील. एकदम टेस्टी असा आपला हा वाटाण्याचा खिम्मा तयार झालेला आहे.